भाजप सरकारविरोधात काँग्रेसच्या वतीनं shetkari aatmasanman yatra आणि शेतकरी मेळावा आयोजित केलाय. यवतमाळच्या आर्णीतील दाभाडीतून ही पदयात्रा निघणार आहे. वीस मार्च दोन हजार चौदा रोजी मोदींनी dabhadi या गावात chai pe charcha हा कार्यक्रम घेतला होता. यावेळी शेतकऱ्यांना विविध आश्वासनं दिली होती. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज काँग्रेसही पदयात्रेसह शेतकरी मेळावा घेणार आहे. भाजप सरकारनं दिलेल्या आश्वासनांचं स्मरण करून देण्यासाठी हे आयोजन केलंय. यावेळी प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal, खासदार pratibha dhanorkar, माजी मंत्री shivajirao moghe, माणिकराव ठाकरेंसह अनेक मोठे नेते सहभागी होणार आहेत. प्रणय निर्माण आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. प्रणय, या पदयात्रेमागचा नेमका उद्देश काय, कशा पद्धतीनं आयोजन करण्यात आलंय आणि कोण कोण सहभागी होणार आहे?
नक्की प्रज्ञा, यवतमाळ जिल्ह्यातील dabhadi या गावातून या आत्म शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेला सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणातून पदयात्रा जाऊन arni ला पोहोचेल आणि arni या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. आणि या पदयात्रेमध्ये प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते manikarao thakre आणि shivajirao moghe असे अनेक नेते यामध्ये सहभागी होणार आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते manikarao thakre स्वतः आपण त्यांच्याशी बोलूया. पंतप्रधान नरेंद्र modi हे पंतप्रधान व्हायच्या आधी त्याच ठिकाणी येऊन chai pe charcha केली, तेव्हा आश्वासन केलं होतं. आता काय आश्वासनाची पूर्तता झाली, काय आरोप आहे आपला?
संपूर्ण देशाला माहिती आहे की नरेंद्र मोदीजी अकरा वर्षापूर्वी dabhadi या गावामध्ये आलेत आणि chai pe charcha या विषयाला त्यांनी सुरुवात केली आणि इथूनच त्यांनी दाभडीवरनंच हे संपूर्ण देशामध्ये सांगितलं निवडणुकीच्या पूर्वी की आम्ही आल्यानंतर शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, हे त्यांनी आश्वासन दिलं. त्यांनी सांगितलं की जे बेरोजगार आहेत त्यांना दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी आम्ही आल्यानंतर केंद्रामध्ये आम्ही देऊ तरुणांना, हे सुद्धा त्यांनी स्पष्टपणे आश्वासन दिलं. आणि पंधरा पंधरा लाख रुपये गरिबांच्या खात्यामध्ये टाकू, हे तिन्ही आश्वासन त्यांनी दिलेत आणि तिन्ही आश्वासन पूर्णपणे फोल ठरलेली आहेत. आज शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं सोडाच, परंतु त्यांनी जे उत्पन्न आज आपण पाहतो आहे की सोयाबीनला त्यावेळेला अडतीस रुपये भाव होता आणि अडतीस रुपये भाव असताना यवतमाळ जिल्ह्यातले शेतकरी आत्महत्या का करणार नाहीत अशा प्रकारचा प्रतिप्रश्न त्यांनी केला होता. परंतु आज अडतीसशे रुपये अकरा वर्षानंतर भाव मिळत आहेत, या संदर्भामध्ये त्यांना काही वाटत नाही. आज शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे सगळ्या दृष्टिकोनातून. यांनी सांगितलं, वारंवार सांगितलं महाराष्ट्रामध्येही फडणवीसांनी की आम्ही शेतकऱ्यांचं पूर्णपणे कर्ज माफ करू निवडणुकीच्या पूर्वी, परंतु कर्ज माफ केलं नाही.
विम्याचे पैसे शेतकऱ्यांचे मिळाले नाहीत. जे शेतीला लागणारे अवजार असेल, बी बियाणं असतील, खतं असेल, ही महागलीत, उत्पादन खर्च वाढला आणि शेतकऱ्यांना कसा आपण मिळ त्या ठिकाणी चरितार्थ चालवावा हे सुद्धा शेत.
बरोबर आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी म्हणून या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. धन्यवाद प्रणय दिलेल्या माहितीसाठी.